मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेच्या सातपूर विभागातील बांधकाम खात्यातील मिस्त्री विलास सावळीराम गावले यांची दुर्दैवी आत्महत्या. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर उपविभागीय कार्यालयातील बांधकाम विभागातील मिस्त्री विलास सावळीराम गावले, वय त्रेपन्न, यांनी आज दुपारी आत्महत्या केली. बांधकाम विभागातील शेडवर त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली असून पुढील तपास सातपूरचे पोलीस करीत आहेत. श्री गावले हे समृद्धनगर येथे राहत असून त्यांचे मूळगाव सायखेडाजवळील सोनगाव हे आहे. अत्यंत संपन्न कुटुंबातील विलास सावळीराम गावले यांच्या दुर्दैवी आत्महत्येने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.